हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? मी बसली इथं भावा बहिणींनो. काय होतं व्हिडिओ काढावा काढावा म्हणते, पण डोक्यावर ताण येतो, त्यामुळे काय मी जास्त व्हिडिओ बनवत नाही. तर एक ना एक माझ्या डोक्याला ताप असतो बिना कामाचा. मी कुणाच्या आधीमध्ये नसते, पण माझ्या मागं हे असतो कुटाणा. आता मला सांगा भावा बहिणींनो, जीव लावल्यावर रानचं पाखरू जवळ येत, हे खरं आहे का खोटं आहे मला तुम्ही सांगा तेवढं. जीव लावल्यावर रानचं पाखरू जवळ येतं. आता ही राजाची पोरगी, तिला हाणून मारून तुम्हाला सांगते साईडला करणं हे किती चुकीचं आहे सांगा बरं तुम्ही मला. नाही तुमच्या ह्यानंच होऊ द्या. आता मी जीव लावते म्हणून काय माझी चुकी आहे का ही? आता एक जाऊ दे, मला एक लेकरू बाळ नाही म्हणून मी तुम्हाला सांगते जीव लावते. मला लेकरं बाळ असतं तर कशाला मी तरी जीव लावला असता? मी माझ्या लेकरातनी ही झाली असती, मगंद झाली असती, व्यस्त झाली असती लेकरा बाळात. आता एक मला एक लेकरू बाळ नाही म्हणून तुम्हाला सांगते त्याला खेळावती, परत ती माझ्याबरोबर येतं, मला सोडून राहत नाही, ही माझी चुकी आहे का? तर रात्रीच्या तुम्ही लाईव्हला बघितलेलं, तिच्या आईनं उचलून नेलती तिला झोपायला. तिच्या आईनं तिला उचलून झोपायला नेलती, तर पोरगी तुम्हाला सांगते झोपीत रडत येऊन माझ्यापाशी झोपली रात्री. आणि सकाळी तुम्हाला सांगते शाळेत जाताना हे का नाही म्हणायची माझ्या बरंच यायचंय, तू जाशील कुठं. मी जाणार होते कपडे धुवायला, तुम्हाला सांगते नळा, तर मला म्हणायची की तू जाशील तसंच निघून, अशी तशी. तुम्हाला सांगते मला बी यायचंय असं तसं म्हणत होती. तर किती येड्यावाने करत होती. तर तिला प्रेमाने समजून तुम्हाला सांगते तिला शाळेत घालवलं, आब्याला तिला शाळेत घालवायला लावलं. म्हणजे आपल्या मनात तुम्हाला सांगते कोणाशी पाप पाप नाही, आपण निस्वार्थपणे तुम्हाला सांगते जीव लावत असते मी. आणि ती म्हणतात ना, जे माणूस जीव लावता का नाही त्यालाच त्याचं म्हण आहे बघा, आपण लावतोय जीव, आपला जीव त्यांच्यापाशी त्यांचा जीव खेटरापाशी, असं किती जीव लावला तर काय केलं असं आहे म्हणणं तुम्हाला सांगते. आणि आता माझी लाईफ आहे भावा बहिणीनं, मला कुठं जायचं कुठं नाही जायचं. आता मी जिथं बी जाईन तिथं योग्य त्या ठिकाणी जाणार ना. आता काल गेलती तुम्हाला सांगते देवाला गेली काल, आली एक तर तुम्हाला सांगते साडेसाती महागं लागलेली आहे, काय ना काहीतरी दुखण्यातनं बाहेरच नाही म्हणलं बघावं कुठंतरी. पण काल गुरुपौर्णिमा असल्यामुळं काय कुठं बघितलं नाही. परत तुम्हाला सांगते एक कार्यक्रम होता, जी गुरु असतात तिथं तुम्हाला सांगते होम करते ते, होमामध्ये ज्या ज्या अंगात ही येतं म्हणजे देव ही येतात ही करते ते, तिथं कार्यक्रम होता, तिथं गेलतो रात्री आम्ही. तर तुम्हाला सांगते बिना कामाचंच भावन भाऊ जाईन, तुम्हाला सांगते बहीण आणि फुगल्या ती माझ्यावर. का बरं म्हणजे मी काय कुठं जाऊ येऊ. आणि हे ना आहे का ना, ही तर लय झापीन कान कापी आहे. तुम्ही म्हणता का नाही लय गरीब लय गरीब आहे, झापीन कान कापी भांडणं लावले ती हिनं आमच्या दोघी बहिणी बहिणीत. माहिती आहे का तुम्हाला? मी तिकडं आहे तर ह्यांचा काय फोन झाला काय नाही फोन झाला, ही असंच झालं आणि ती तसंच झालं आणि रातचीच गेली आणि कुठं गेली आणि आम्ही काय घर सोडून पळू बिळून गेलती बाई कुठं तवा.
घर सोडून काय पळून गेलती का मी कुठं? हा? मला कळतंय की तेवढं.
मग तुम्हाला बोलायलाच काय तुम्हाला बोलायला का आई ना आई बाप नसली म्हणून काय भाऊ भाऊ जे आई बापासारखे असते की मोठे असली म्हणून काय झालं दापायला शिवाय ठेवायचं हा?
हा काय संबंध मला बोलायचा? हा होय होय असतात की भाऊ हे कोणी चाड्या लावाय हो? काही चाड्या लावती चाड्या.
तो आई बापाचा असा म्हणजे मी माय कुणी तर काय बोलायला हे करायला
तुम्हाला सांगते गुपुल्या मांजरीवाणी ऐकून घेते आणि तुम्हाला सांगते रात
गेला ती गेला आणि पुरीला बी घेऊन गेला रात इंदारचा देवाला निघाला.
आम्हा तुझी काय पोरगी आम्ही नेतो बाई, तुझी पोरगी लागते आमच्या मागं, त्याला आम्ही काय करावं?
तिला सपाटा टाकून बसवायला नाही होय.
हा मग आम्ही नाही मारत, आम्ही एवढा हत्ती नाही करत.
उलटा मी तर ह्यांना म्हणत होती कशाला उगा बोलताय काय, जाऊ द्या म्हणलं देवाच्या पाया पडाय गेला तर उलट त्यांना चांगलं सांगते मी, मलाच उलट म्हणता बाय तुझी चादरे आहे आमके आहे भांडण लावती.
अगं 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 म्हणली ग आचील तू, तू म्हणली आचील. मग आमच्या दोघी बहिणीत कशी काय भांडणं लागली बरं?
मी नाही त्यांना काय सांगितलं,
मग कुणी सांगितलं?
त्यांना माहिती होतं आधीच. मी फोन आल्यावर म्हणलं तेवढं देवाला गेले ते म्हणून, आता देवाला गेले म्हणून मी काय ते खरं आहे ते सांगितलं.
एवढी रेग ना रेग सगळे कशी काय माहिती?
मी नाही रेखणार आहे काळे सांगत, मला नाही तिथे साड्या लावता येत.
अगं लय चाड्या लावे आहे तू, तू मस्त म्हणती चाड्या लावत नाही चाड्या लावत नाही, पण सगळ्या तुझ्या अंगात आहे का ना 12 माकडाचा खेळ आहे, कळलं का? हा
तुमच्या काय 15 माकडं आहे काय?
हा 15 माकडाचा खेळ आहे माझ्या अंगात, असू दे माझ्या अंगात असलं तर असला, पण तुझ्यात 12 माकडाचा खेळ आहे. चाड्या लावती भाऊ बहिणींनो ही, हे काय सांगते मला? हा आणि तुम्हाला सांगते कसली ना मी आता दोघी बहिणी जण तुम्हाला सांगते किती ती बोलत होते, एक 10-15 दिवस झाला आम्ही दोघी बहिणी बोलायला लावलो की ह्या बायानं तुम्हाला सांगते भांडणं लावलं ती घरात.
माझ्यापाशी 24 तास फोन आहे तेव्हा.
हा हिनं लावली ती का हिच्या नवऱ्यानं लावले ती?
कोणाला भांडण नाही लावलं, विचारायचं असेल तर डायरेक्ट फोन करून विचारायचं भांडण लावलं का नाही.
हिनं लावले ती का हिच्या नवऱ्यानं लावले ती का ती बाया फुगली ही मला माहित नाही नेमकं. पण ज्या टायमाला मी आले ना त्या टायमाला तुम्हाला सांगते चालले होतं गुलू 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 ह्यांचं.
आमचं आम्हाला लेकरू दोनच खाऊ द्याय नाही बारकं. तेव्हा कोणाला कुणाला चाड्या लावत हा
आता का ह्या पोराला काय करतात? का ही पोरग तुम्हाला सांगते नुसतं आवाज टाकलाय कसं हसतंय आता बघा तुम्ही. हो चल बाबे चल चल, हो का हो का निघालं पोरग हे. आता ह्या पोराला बी सांगते शिकवते का मी? हो का बघा किती हसायला लागलं आहे का. हो चल चल टाका चल चल बाबू चल मामा चल चल. हो का हे पोरग तुम्हाला सांगते आता ह्या पोराला काय कळतं या? हा ह्या पोराला पण जीव लागला म्हणाशी तुम्हाला सांगते ओढ घेताय ना. हा हा अगं लावतीस मी.
होय, लय जीव लावताय, जीव लावताय तुमच्या जीवाला कोण नाही नको म्हणलंय जीव लावा, पण राती डाळ बघून कुठं पळायचं कुठं देवाला कुठं जायचं एवढं माणसांचं म्हणणं आहे.
हा मग कुठं काय गेलते वाय कुणाच्या मागं बिग निघून? हा
आणि राहिला विषय चाड्याचा, मी तर कुणाला चाड्या लावल्या नाही भाऊ.
अगं तुला चाड्या लावे आहे झापीन कान कापी, तू सांगू नकोच मला.
उलट मी तर समजायला चांगलं सांगत असते आणि नवऱ्याला तर एवढं म्हणते भांडण करत जाऊ नका,
होय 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 होय. आता बाया नवऱ्याला तर लय चांगलं सांगते हो काही, हसून ऐकती रडून नवऱ्यापाशी सांगते तू.
पण रडाय मला येत नाही. रडा जर व्हिडिओ काढला तर भावा बहिणीनं रडता मला व्हिडिओ समोर बी खोटं खोटं येत नाही.
हा हा तिला सांग तुझ्या आईला.
हे असेल ते खरं असेल. आणि उगा मोकळ्यात आपण इथं बसली तर तिथं आई येऊन बसले का ना दारात भांडायला आम्हाला?
हा तिला सांग. मग काय मी माझ्या आईच्या दारात बसली बघ आता ही.
आ? आम्ही इथं बसतो रोज दारात, तर तिथं येऊन दारात भांडत बसतो.
मग आम्ही बी बसणार, आम्ही काय उकडत बसावं काय घरात? हा बघा आता हे का तुझी चोरी बिरी झाली बाई मला. तर तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की योगिता तू अशी नव्हती, तुझा स्वभाव पहिला चांगला होता, तू कुणाला किती काय बोलत तरी काय बोलत नव्हती. मी बोलत नव्हती म्हणून ही जास्त माझा फायदा उचलते ती. मी आता जसं तसं बोलायला चालू केलं. ए पोरा काय आहे? आ
तुम्ही बोल जशात तसं.
आ
भांड भांडा त्याला, भांड भांड.
आ
तुला गुरकवते ते, वराडते ते, भांड.
चल चल आपलं
केस वडतो
चल लवकर चला. हागून वाकून सगळा राडा राडा करून टाकलाय घरात आमच्या. काय ऊन हाऊ ही तेवढे फरशी पुसून घे पोरगा वाकलेली.
आम्हाला आमचं धुणं पडलंय तुझ्यात.
हा तू ठेवशील तिकडे 10 दिवस, आम्ही काय करावं त्याला?
लेकराला जीव लावतोय म्हणते त्या भावा बहिणीनं परशी पुसलं वाकल्यानं काय झालं मग ह्यांना सांगा बरं.
नाही मी पुसत, एवढा वेळ नाही माझ्याकडे.
कुठं वेळ घालवताय मग? लेकरू घ्याय तर वेळ घालवा.
मला इथं झोपायला दिवस पुराव नाही. गोळ्या खाल्ल्या की काही असा घाम फुटतोय, दिसलं का? गोळ्या खाल्ल्या की घाम फुटतोय मला. ए काय धन्यवाद गोळा करून आज आमच्या गावची साथी आहे, साथी आहे
आमच्या गावची आहे, तुमच्या गावची तिकडं आहे गावाला तुम्ही.
आमच्या गावची आहे, आमची माझ्या आईच्या गावची, माझ्या गावची, माझ्या माहेराच्या साथी आहे आज.
आमच्या गावची आहे, तुमचं गाव तिकडं आहे, तुमच्या नवऱ्याच्या तिकडं,
हेच आहे माझं गाव, इथंच राहणार आहे. कुठला नवरा कुणाचा नवरा कसला नवरा, मी कुठल्या नवऱ्याला ओळखत नाही काय नाही, नवऱ्याकडे जायचं नाही.
तुमच्या नवऱ्याच्या तिकडं साठी तुमचं गाव, आमचं गाव आहे.
हे तर माझं गाव माझ्या आई बापाचं.
आमच्या गावाच्या आमच्या गावाला आमचं गाव म्हणायचं नाही.
हा
सांगून ठेवते.
तुझी आहे का नाही झुपर उपट बाद केली पाहिजे ग.
हा वडा वडा धरा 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 वाडा
लय चाबरपणा करायला लागलीस तू. नको परत तुझा नवरा म्हणाल की मी घरी नसताना माझ्या नवऱ्या बायकोला हाणली का काय?
मग बोला येत आहे नवऱ्याच्या माघारी, मग मारल्यावर काय होईल?
हो अगं नवऱ्याच्या माघार काय नवऱ्यासमोर मी बोलीन, तू काय मला घेऊन बसलीस?
काय होईल?
ए अजिबात यायचं बीच नाही माझ्याकडं. तो का ते पोरगं कसं निघालं माझ्याकडं आहे का? मला एवढा घाम फुटतोय, मला झालं काय कमी जास्त कसं काय भाऊ बहिणींना ह्यांना बोलून चालून येणार आहे का? हा एवढा घाम फुटतोय माझा, बीपी लगेच वाढतोय.
आम्हाला बी फुगते, आमचं 4 बीपी वाढ.
हो आ तू बीपी वाढवायची का दुसऱ्याला वाढवशील बीपी? होय काय चाबरे झाबडे
मग किती बीपी वाढला तर भाऊ बहिणी मी हसून घालावं, ह्यांच्यासारखी भांडत बसत नाही.
लय झाबडी आहे ही, दिसते असे नाही तुम्हाला. चाड्या लावी चाड्या लावी, आम्ही दोघी बहिणी बहिणीत लाकडान भांडण लावले हिनं हो का हिनं.
भाऊ बहिणी मी काय ह्यांच्या बरीच भांडायला लावलं नाही. रात्रीच्या बसून उगा म्हणते ते तुम्ही लय चाबर आहे, माझ्या माग षडयंत्र रचवत.
तूच लावलाय हो का हिनं, हिला बघून घे नीट नाटकी, हिनं भांडणं लावले ती.
मी कोणाला शहरात तर
आणि पोरग त्यात मंद असते हुकार द्यायला.
ए तू काय सांग ऐकलं, तू सांग सांग पटकीन. ते डोळा झाकून घेते घाबर.
कोण्या पोराने बी भांडणं लावले ती, पोराच्या आईनं पोराने भांडणं लावले ती.
हाय आम्ही भांडण लावू काय म्हणणं आहे आता असं तसं म्हणताना आम्ही भांडणं लावली तर भांडणं लावत आहे आम्हाला काय म्हणायचंय तुम्हाला?
भांडणं लावत आहे का तू? चाड्या लावी चाड्या लावी झाबडी
जावा आम्ही झाबडं भांडण लावत तुमच्या म्हणण्यानुसार तसंच आहे आम्ही. आता तुमच्यासारखंच आम्ही तुम्हाला
झाबरे. हा सांगून शिकून परत तिला इडी केली वय का, कान भरलं वय का तिचं? ए काय हा काय झालंय तुला? अजिबात यायचं बीच नाही इकडं उमरा वलडून.
नाही येत मला
हा उमरा वलडून यायचं नाही अजिबात, हागून मुतून राडा करायला आमच्या घरात.
परत त्यांना नेट पडतंय धुयाला बघ बाबे.
हा
आणि तुला ढुगान धुती हागमूत काढती त्यांना नुसता त्रास होतोय.
मायाच्या पोटी तुम्हाला सांगते, मायाच्या पोटी घेऊन झोपली तर परत भर त्या बेडवर हागला. हा काल परत भर वाकला. रे ए काय हा का कसं हसतंय? हा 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 मला दम देतोय. त्यांची गुण वय म्हणून तुम्हाला सांगते, मी पहिली बोलत नव्हते कुणाला, पण आता मी बोलायला चालू केलंय.
आता आम्ही बी का बसत नसतोय.
ए बसू नको, चल जा, काय करायचं ते कर.
तर येऊ द्या माझ्या नवऱ्याला भावा बहिणी, मी पण आता व्हिडिओ काढत असते. व्हिडिओ असं काढते व्हिडिओ ह्यांच्या नावाचं तुम्ही बघतच राहावा.
ए काढ काढ, हो असं काढ असं. तुला प्रति उत्तर दिलं सामर्थ्य आहे इथं मी इथंच.
असंच काढते व्हिडिओ, असं चुटकी वाजून. बाद झाला आता तुमचं ऐकून घ्यायचं.
बाद झालं तुझं बी ऐकून घ्यायचं.
हा सारखं मला म्हणताय भांडण लावी चाबरी, काम ऐकत नाही, काम करत नाही.
भांडणं लावे चाबरे
माझं काम मनाने होतंय, तुम्ही करताय.
झाबडे हो का तो का पोळ्याच्या हागलेली बाळा होती तर का बघूला भरून तका तिथं धुणं हो का इथं
तुम्हाला धुवायची येते का? तुम्हाला तुमचं धुणं धुवायचं का? आमचा आम्हाला पोरगा त्रास देत आहे, आम्हाला आंघोळ सुद्धा करू देत नाही.
भुशीनं न्यायनं उकारलं ही पर ही नाही राहिलं कामाचे माझे बाय.
लय माझं माझं म्हणतं मग आणून द्यायचं, शान द्यायचं, हे करायचं.
काय गरज चालली माझी?
हा नुसतंच बाई नावाला आहे माझं माझं.
एका खोलीपुरती, एका खोलीपुरती मी मालकीन.
करायचं कोण? माझ्या आईचं घर, माझ्या आईचं अंगण, माझ्या आईचं गोड दिसणार नाही का तुमच्या आईचं?
हे कोणी हे घर तेवढं नीट ठेवायचं, हे घर तेवढं बघा भाऊ बहिणी कसं काय आपण नीट नाटकं ठेवलंय बघा.
सांगा बरं.
बाकी कुत्रे हागून जाते ते ह्यांच्या दारात तिथे येऊन कुत्रे. काय तुम्हाला सांगायचं, ढिग ढिग हाकते ते कुत्रे जाते ते मुतून जाते ते या. तर ह्यांचं लक्ष नाही. बाकी टीव्हीवर नजर पडते का बघा तुम्हीच. हो का पापणी पडा नाही टीव्हीची.
आमचा टीव्ही आहे आमचा, बघू आमचा टीव्ही.
आमचा ऋषीवर आहे, आणते की सोडवून थांब जरा.
न्या न्या न्या, आम्हाला काय रिसिवर नाही, आमचा रिचार्ज आहे 2000 रुपयाचा रिसिवर. पण
रोज रिचार्ज टाक किती दर महिन्याला.
आमच्याकडे टायमिंग नसते रिचार्ज टाकायचं संपलं म्हणून तर आम्ही काढत ठेवलाय.
हो
जावा घेऊन तुमचा तुमचा रिचार्ज. तुम्हाला वाटलं काय आम्ही बिगर रिसिवरच आहे?
थांब की संध्याकाळीच संध्याकाळीच काढते टीव्हीला जोडते मी बी.
न्या न्या.
म्या घेतलेला आहे पकडेने ना 600 रुपयाचा.
हो आत्याच आहे.
हो आत्याला बी नट पडल की 600 रुपयाचा मी आणलाय. मी विचारते आव्याला आणि विचार तुझ्या टाकल्या नवऱ्याला कुणी आणलाय ते. माहिती ना वाहिती नसताना काय म्हणतेस, नुसती निम्यात खबऱ्या देते होय ग? हा हो हो हा. चला मला घाम फुटायला लागला भावा बहिणी नका आहे का, घाम फुटतो लगेच मला जास्त बडबड करायला लागल्यावर अंग पडतंय गार माझं. कुठे ह्यांच्या नादी लागत बसता.
आम्हाला बी नाही मोकळ्यात कुणाच्या बी नादी लागायचं टाइम.
होय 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 अजिबात नाही, अजिबात नाही.
आम्ही तरी कशाला मोकळा टायमिंग तुम्हाला घालवत नाही.
तुला तर कुठं
आमचं पोरगं गप्प नाही म्हणून बसलोय आम्ही दारात तरी येऊन बसला आमच्यापाशी भांडत आम्हाला.
मग आम्ही माझ्या बायचं दार आहे, मी येऊन बसीन, मी काय बी करेन.
आम्ही आमच्या दारात बसले, आम्हाला भांडायची लई शौक आहे.
तो कोण मला सांगणार आहे? तू कोण आहे झाबडे मला सांगणार होय ग?
माझं धुणं दाखवायला, माझं झाडलेलं सारवलेलं.
माझं दार, माझं आईचं घर, मी बशीन बशीन उठीन,
हा मग तुमच्या आईचं तुमचं गोड दिसत नाही वय? पण मला काय म्हणायचं, आईचं गोड दिसणार नाही वय सारवल्यावर?
नाहीतर नाचीन, नाहीतर फिरीन. तू कोण मला सांगणार आहे?
सारवा की का ना शान नुसतंच माझ्या आईचं माझ्या आईचं म्हणता आईला तर पटल का असं?
कोण मला सांगणार आहे? हा कोण सांगणार आहे?
हो
होय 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 हा ओ कोणी मानो कोणी कोणी
रडावलं बघा पोराला, कसं आहे बघा, रडावलं पोराला, असंच रडवते तर
कोणी कोणी मानलं का मम्म्याला? कोणी? <laughs> चना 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 बाबू बाबू समर्थ आबा ए आबा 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 आबा. आब्याला डोळ्याचा का बाहेर काजळ लावला आबाला. आबा ए आबा. चला कुठे ह्यांच्या नादी लागतं भावा बहिणीनं, मला लागली हुंडे फुटायला.
रडवून खेळवते त्या पोराला.
तवा असं होतंय. तरी मी ओळखूनच घेतलं होतं बरं का, काहीतरी पट्टी बडावा हे केलेली आहे, भांडणं लागणार.
रात्रीपासून लाईव्हला बी ऐकलं असेल भावा बहिणीनं. सहज जरी मोठ्या नंतर फोन लावला तर त्यांना वाटतं की ह्यांच्या चाड्या आम्ही त्यांना सांगत बाई.
हो आणि मी स्वतः माझ्या कानाने ऐकलं की, मी माझ्या स्वतः कानाने ऐकलं की.
हा काय ऐकलं गाण्याने?
हा
उलट तुमच्या पायात आम्हाला बी बोलणं आहे की त्यांचं.
टकल्याचं तू त्याचं तिचं बोलणं चाललेलं, तुझं बोलणं चाललेलं, मी स्वतः पकडीने नाही ऐकलं की.
हा उलट तुमच्या पायात मला बी म्हणतात आईला बी हिंडायची सवय म्हणल्यानंतर पोरगी काय हिंडणार नाही. आम्ही आहे का आमचं घर सोडून कुठं?
अजिबात नाही.
हा कुठं देव देवाला जातोय का कुठं जातोय?
हे नाही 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 आहा
लेकरू ना आम्ही, लेकरू आम्ही, ती पोरगी तुमच्या मागं पडली, त्याला मी तरी काय करावं?
मग काय अजिबात नाही ग.
राणीला अजिबात भावा बहिणीने हिंडायचं नाही, याड नाही व. अजिबात घर सोडून कुठं नसते व.
हो.
अजिबात नाही. गरीब गाय हाय माझे, दावणी सोडून जात व नाही. त्याला लय बोललं की माझ्या इथं दुखायला चालू होतंय.